नमस्कार मंडळी, उर्मिला's किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पराठा बनवणार आहोत. ते इथे मी उकडून घेतलेली केळी घेतली आहेत किसून, इथे हा बटाटा घेतलेला आहे, हे पालक आहे, कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट, आणि इकडे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ घेतलंय, तर आता ह्याच्यामध्ये मी बटाटा किसलेला टाकते आणि ह्याच्यात आता आपण केळी जी उकडून किसून घेतली आहेत ना ती ॲड करून घेऊ. ह्याच्यात पालक टाकले आणि कोथिंबीर टाकून घेऊया आपण. आता हे सगळं आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ व्यवस्थित. ह्याच्यात थोडं लाल तिखट, मीठ आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला आपण घालून घेतलाय. आता हे आपण ना व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे आणि मळायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आधी ना थोडंसं आलं लसणाची पेस्ट ॲड करूया. आता ह्याच्यात आपण आलं लसूण पेस्ट ॲड केली. आता हे आपण सगळं एकत्र करून मळून घेऊया. आता आपण हे असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे सगळं. तर आपलं आता हे व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे. तर आपण आता ह्याचे पराठे बनवून घेऊयात. पण असे हे सगळे पराठे लाटून घ्यायचे आणि ह्याला मस्तपैकी भाजून व्यवस्थित घ्यायचे. आता बघा आपण हे पराठे व्यवस्थित भाजून घेतोय. असे सगळे पराठे बनवून तयार करून घेऊयात. आपले पराठे आता बनवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत मस्त झाले. असे तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. Thank you.